आपण पाहत आहात प्रेस मिडिया न्यूज जालन्यात आज जनआक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या मोर्चेकरांचे पैसे आणि मोबाईल चोरीला गेल्याचा प्रकार समोर आला येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते अंबड जन जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं या मोर्चात गर्दीचा फायदा साधत चोरट्यांनी हा डल्ला मारलाय या संदर्भात मोर्चात सहभागी झालेल्या बारा जणांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे ब्युरो रिपोर्ट प्रेस मीडिया सूरज पारवे मला काय सांगाल तुम्ही कधी पोलीस स्टेशन मध्ये तक्रार अर्ज देण्यासाठी आलेले नेमके काय झाले किती पैसे चोरी गेले किती पैसे चोरी आज मी आंदोलनासाठी आलतो ते संतोष दादा देशमुख यांच्या यांच्यासाठी जे आंदोलन छेडलं होतं तिथं आलो होतो तिथं मी स्थळी माझे पाकिट व माझे डॉक्युमेंट खूप सारे चोरीला गेले त्यात पैसे होते सदोतीसशे रुपये मी अर्ज करायला आलेलो आहे माझ्याबरोबर दोन तीन सरपंच बरेच लोकांचे मोबाईल चोरीला झालेले गेलेले काय ना तुमचं भरत शिजू खरपुडी उपसरपंच